जेवणाचं शूट चाललंय सगळं इथे.
जेवणात काय ते दाखवा, बेसन फक्त.
जेवणाला बेसन, जेवणाला बेसन आहे मित्र. तर आजचा नवीन दिवस मित्रांनो आणि नवीन दिवसाचं नवीन शूट लागलंय. ऋषिकेश भाऊ जे आहेत DOP, ते नवीन शूट, नवीन दिवसाचं नवीन शूट घेत आहेत.
टाकला होता भैया तुझा. इकडून येऊ ना.
हा, कोणाचं काय म्हणणं आहे का? नाही, मग लपता का बरं तुम्ही व्हिडिओ? मित्रांनो, इथं शूट बघायला आलेले पोरं आहे, ते पोरं इथंच राहतात, हॉस्टेल आहे पोरांचं इथे. आणि पोरांनी चांगलंच कालवा केला इथे. कालवा नाही केलाय, पोरं शांत आहेत बिचारे, त्यांना असं काही बोलणं योग्य नाही. पोरांना काही म्हणायचं आहे तुम्हाला? काय म्हणायचं आहे? नाही, पोरं घाबरलेत मित्रांनो, जाऊ द्या, काही त्यांना त्रास द्यायचा नाही. आपण त्यांच्याशी नंतर निवांत वेळेत वेळ काढून बोलू.
हा, त्यांच्याकडे बघा. हा, द्या स्माईल आणि जावा निघून, परत स्माईल करून जावा निघून, जावा निघून. प्रियंका ताई, तुम्ही जावा निघून. हा, तुम्ही आहे का? असं असतंय बाई. मी पण जायचं की. ॲक्शन. वाव, राव वा, फिरवा फिरवा, राईट फिरवा. ओके, मस्त मस्त, चालू. हा, ओके.
तर आता तुम्ही जे लोकेशन बघतायत त्या लोकेशनवर दुसऱ्या गाण्याचा शूट चालू आहे आणि लोकेशन खूप सुंदर आहे मित्रांनो. तुम्हाला मी कसं एक्सप्लेन करू, बघा बॅकग्राऊंडला बघा, तिकडे ऋषिकेश आहे. तुम्हाला वाटत असेल संडाशीला बसलाय, पण तो संडाशीला नाही बसलाय, तो कॅमेऱ्याची बॅटरी चेंज करत होता. कॅमेऱ्याची बॅटरी चेंज करत होता. तुम्हाला वाटलं असेल की तो संडास करतोय, पण तसं नाही आहे मित्रांनो. कॅमेऱ्याची बॅटरी चेंज झाली आहे आता. आता आम्ही चाललोय लोकेशन अजून पुढे छान शूट करायला. आणि तुम्ही बघा इथे किती छान वातावरण आहे, असं सगळं सगळं असं हिरवंगार आहे आणि शूटसाठी जे आम्हाला पाहिजे होतं ते लोकेशन आहे हे. खूप छान वाटतं इथे. पाठीमागे तुम्ही माझ्या तळं बघू शकता, तळं आहे पाठीमागे. फोनला 1% चार्जिंग आहे, त्याच्यामुळे आपण आता हा vlog बहुतेक उद्या कंटिन्यू करणार आहे. आज काही कंटिन्यू होणार नाही हा vlog, कारण आज चार्जिंगला पण ऑप्शन नाही. आपलं सॉंगचं शूट पण चाललं आहे आणि आता घरी जायला मला वाटतं लेट नाईटच होईल, त्यामुळे हा vlog पुढे कंटिन्यू उद्या कंटिन्यू करू, उद्याच्या सॉंगमध्ये कंटिन्यू करू. आजच्या सॉंगसाठी कंटिन्यू करायला थोडं अवघड आहे, कारण चार्जिंगच नाही मित्रांनो फोनला. आता फोन बंद होऊन जाईल हा व्हिडिओ काढतानाच. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, बोला की. हा.
गाडी येईल का?
इथपर्यंत येते गाडी. बोला बोला. यांचं सीन आहे डायरेक्ट आता छाप मध्ये.
इथंच आहे का? कुठं? तर आता काल ज्या लोकेशनवर आपण आलो होतो आज परत त्या लोकेशनवर आलोय. आणि आता DOP मी आहे मित्रांनो. आता या शूटचा DOP
जागो तिकडं
या माणसाचा जो हरामखोरपणा आहे तो आता sorry sir, DOP sir, director sir जे आहेत आमचे, तर डिरेक्टर सर माझ्या हातात कधीच कॅमेरा नसतो.
क्रेडिट खायचं ना.
का बरं सर, का बरं हे शकतो तुम्ही माझ्या
तुम्ही माझा फोटो पाहिजे होता ना, त्यामुळे मला ते वाईट वाटलं.
हातात? बघा मित्रांनो, मला माहिती आहे, दुसरं काहीच कारण नाही. हा माणूस फक्त काय केलं सर तुम्ही आता?
हा काय टॅलेंटेड माणूस आहे म्हणताय,
काय केलं का? हा, तर मित्रांनो तुम्हाला आता कळलं असेल हा माणूस माझ्यावर किती जळतो.
दिसतंय का त्याला पण?
जळतं माणूस माझ्यावर जळतो, दिसतंय का तुला पण? बघा मित्रांनो, म्हणून मी ना या माणसाला काही बोलत असतो, पण कसं आहे आता मोठ्या पदावर असल्यामुळे मला जास्त बोलता येत नाही. आणि डिरेक्टर आहेत हे सर, डिरेक्टर आहेत सर, स्टोरी रायटर आहेत सर, DOP पण आहेत सर, एडिटर पण आहेत. तर असे मल्टीटास्किंग पर्सनॅलिटी असल्यामुळे कसं आहे, चार चौघात आता चार लोक मागे उभे आहेत, त्या चार चौघात अपमान करायचा नाही मला, म्हणून बोलतोय.
भारी वाटतंय मला आज जरा ह्यो तारीफ करतोय माझी.
तर मित्रांनो कसं आहे, पाठीमागे चार लोक दिसत आहेत तुम्हाला, ते चार लोकांपुढे मला यांचा अपमान करायचा नाही म्हणून मी यांची तारीफ करतोय.
असं बोलून जरा जास्तच अपमान केला.
आणि असाच अपमान करत असतोय मी जीवनात सगळ्यांचा. तर आता जे शूट आहे ते कालच्याच गाण्याचं पुढे लास्ट एंड सीन बाकी आहे, तो सीन शूट करतोय आपण. त्या सीनसाठी परत आलोय आज. काल झालं पण त्यावेळेला लाईट जरा डाऊन झाली होती, त्याच्यामुळे पुढे कंटिन्यू नाही झालं शूट. तर आज आपण आता हे लास्ट सीन शूट करतो इथे. आणि तुम्ही बघू शकता लोकेशन खूप सुंदर आहे आणि आपली टीम पण आता इथे अवेलेबल आहे आणि शूट सुरू होत आहे. तर बघा पुढे.
हसत हसा तुम्ही दोघं बी हसा मस्त, एकामेकाकडे बघा.
इकडे नको बघू पिऊ, इकडे नको बघू बा.
हा कट बस.
तुम्हाला मी आज एक नवीन गंमत दाखवतो मित्रांनो. DOPचं काम किती अवघड असतं तुम्ही बघा. काय चाललंय शूट कसलं चाललंय बघू शकता तुम्ही.
चला
DOP कुठे उभे आहेत आपले, DOP उभे आहेत संडासात. संडासातून हे शूट घेत आहेत आणि जेवायला बसलेल्या लोकांचं शूट घेत आहेत. तर यापेक्षा वाईट अजून काय गंमत असेल बरं तुम्ही सांगा. काय म्हणणं आहे DOP तुमचं? असं संडास
काय नाही आमचं काय म्हणणं, तोंड दाखवायचं नाही.
तोंड दाखवायच्या लायकीच नाही राहिले DOP. लोक रेल्वेत संडासात प्रवास करता हे ऐकलं होतं, पण शूट पण संडासात उभं राहून करावं लागतं हे आज पहिल्यांदाच बघतोय मी जीवनात. बघा जेवणाचं शूट चाललंय सगळं इथे.
जेवणात काय ते दाखवा, बेसन फक्त.
बेसन.
जेवणाला बेसन,
नाही नाही नाही.
जेवणाला बेसन आहे मित्रांनो. आणि हे इथून शूट करतायत.
यो.
म्हणून तुम्हाला सांगतो की शूटचे BTS बघत राहतो, मला अशाच गमतीशीर गोष्टी बघायला भेटतील. तर फायनली आता 80% गाण्याचं शूट झालंय, तिसऱ्या गाण्याचं शूट झालंय आजच्या दिवसातलं 80%, आणि 20% जे ते उद्या सकाळी लवकर शूट करून आम्ही जाणार आहे मग छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरला.
छत्रपती संभाजीनगरला जाणार आहे मित्रांनो. तिथले काही कामं आहेत आपले, ते पण पुढे आपण ब्लॉगमध्ये बघणारच.
कसला काळा पडलोय मी.
<laughs> जन्माला आल्यापासून काळा आहे मित्रांनो आणि इथं व्लॉगमध्ये शहाणपणा करतोय.
अरे जरा लाईट इकडे घे, असं लाईट इकडे.
लाईट इकडे घ्या बघ ते.
तरी बी दिसतोय काळा, सांगतो मला नाही बोलायचं.
तर मित्रांनो, ऋषिकेश वारबोक जे आहेत ते जन्मापासूनच काळे आहेत आणि अवतार हा असाच आहे यांचा. आणि म्हणणं असं आहे की मी इथे येऊन काळा पडलो, म्हणजे जसं मी यांना ओळखतच नाही. यार काय माणूस आहे राव, काही इथं काहीच नाही.
पावडर नाही, काहीच नाही. आता कुठला होता पण
आता काही नाही, ब्लॉगमध्ये अर्धा दिसलाय तो. आता पावडर लावली तरी लोकांना कळून जाईल खोटं बोलतोय हा.
कसा दिसतोय जरा कमेंट करून सांगताय का मला?
हा, कमेंट करून सांगा हा कसा दिसतोय.
पुढच्या वेळेस मला जरा स्किन केअर वगैरे करायला जसं भाऊ मला सांगा ना स्किन केअरचं सगळं.
स्किन केअर, स्किन केअर आपल्या पुढं स्किन केअरच्या बाता करतोय मित्रांनो. याला सांगा थोडंसं. काय म्हणणं आहे का?
नाही, काय म्हणणं नाही मला.
हा, काय म्हणणं नाही काळ्या माणसाचं. <laughs> सॉरी, आपलं स्किन केअर रुटीन असं असतं मित्रांनो.
त्यांना पण सांगा जरा स्किन केअरचं कसं असतं काय असतं. पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आता सगळं दिसेल तर पुढं काय बघते ते पुढच्या ब्लॉगमध्ये ते सगळं सांगा, स्किन केअर काय काय लावायचं काय काय.
हा हा, नाही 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 नाही, पुढं काय बघणार तुम्ही? हा मुद्दा खरा, हा मुद्दा खरा मांडला यांनी. हे जे ना, हे खूप हुशार आहेत तसे.
म्हणजे कसं आपले कसं काय म्हणजे आपले फॉलोअर्स गुंतून राहते, सबस्क्रायबर गुंतून राहते, सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर गुंतून राहते, फॉलोअर्स इंस्टाग्रामवर असतात. तर थोडंसं याला कळत नाही, मी शिकवेल हळूहळू सगळं शिकेल हा माझ्यासोबत राहून, तुम्ही चिंता करू नका. आणि याला लवकरच हुशार करतो मी. आणि तुम्ही कमेंट करून सांगा काय आहे काय नाही, काळा आहे का गोरा आहे काय आहे.
केले पाहिजे का नाही स्किन काय skin care routine.
हां, skin care routine, skin care routine follow केलीच पाहिजे. मला तरी वाटतं यांनी स्किन केअर रुटीन फॉलो केलीच पाहिजे. लहानपणापासून आत्तापर्यंत जसे दिसत आले होते तसे आयुष्यभर दिसू नका. थोडंसं आता गोरं व्हा, चांगलं व्हा. आणि बाकी मग जे काही येते पुढच्या ब्लॉगमध्ये आपण पुढे पुढे शूट करू, आपण तिथे बोलू आता.
बास कर रे, बास कर, इज्जत घालायची.
आजचा नवीन दिवस सुरू झालाय आणि आजच्या नवीन दिवसाचं नवीन शूट हे सुरू झालंय. तर ऋषिकेश भाऊ, नवीन शूट नाहीये, सॉरी मी चुकीचं बोललो, नवीन शूट नाहीये, शूट कालचंच आहे.
ए
जे आपण कालचं सॅड सॉंगचं शूट करत होतो तेच आता तिसरं सॉन्ग, आपलं तिसरं सॉन्ग आहे ना ऋषिकेश भाऊ, तिसरं जे 20% राहिलं होतं ते शूट आहे आता.
हो, तिसऱ्या सॉंगचं जे 20% शूट राहिलं होतं
तर आम्ही इथे आता लोकेशनला आलोय.
ते शूट आहे.
लोकेशन असं काहीतरी आहे, तुम्ही बघू शकता. लोकेशन सुंदर आहे मित्रांनो, बघा.
असं काही लोकेशन आहे आणि इथेच आपल्याला शूट करायचं आहे आज. आज म्हणजे एक सीन इथे शूट करायचा आहे, नंतर पुढे अजून एक सीन आहे, तो आपण पुढे कुठेतरी करूच. शूट चालू आहे आणि आपल्याला इकडं पण चालूच आहे ब्लॉग.
हा, धक्का.
गॉगल चांगला नाही दिसत आहे ना, गॉगल काढून घेऊ आपण.
ओके कर.
आणि सीन झाला आहे, थोडा काहीतरी जोक झाला, पण आपण ब्लॉग करण्यात बिझी होतो म्हणून तो जोक आपल्याला कळला नाही. तर शूटवर जेव्हा हिरोईनचं बाळ असतं ते बाळ सांभाळावं लागतं असं, आणि यासाठीच मी इथं आलोय शूटला. तुम्ही बघू शकता की तिकडे शूट चालू आहे आणि मी इथे बाळाला सांभाळतोय. दाखवतो तुम्हाला, तिकडे शूट चालू आहे आणि इथे मी बाळाला सांभाळतोय. बाळाची आई जी आहे ती तिथे शूटमध्ये बिझी, म्हणून मी बाळाला सांभाळतोय. बाळाची आई आणि वडील दोघं तिथे शूटमध्ये आहेत, जे आता तुम्ही बघितलं त्या शूटमध्ये आहेत. तर असं असतं मित्रांनो, काही वेळेला असा पण प्रसंग येतो शूटमध्ये. शूट एवढं सोपं काम नाही,
हा, स्लो रमण, एकदम स्लो आता, एकदम स्लो आता, थांबल्यावर चला एकदम. हा, एकदम स्लो चला. हा, रागात राग आला, चला रागात, चला रागात. हा, ओके का, छान.
शूटिंग सोपं नाही आहे. बघा एवढ्या उंचावरून आता हिरो उडी मारणार आहे,
मारणार आहे.
मरणार आहे डायरेक्ट, दुसरा काही पर्याय नाही आता हिरोकडे. DOP पण आता चढले छतावर, DOP पडले चालतील, हिरो नको पडायला, अरे सॉरी <laughs> कॅमेरा नको पडायला.
अरे बाबा, माझी पार्टी
हा. काय झालंय बघा, काय झालं असेल मित्रांनो, विचार करा.
तिकडे तिकडे बघा तुम्ही सचिन दादा.
<laughs> शूटिंग चालू आहे मित्रांनो.
काय छान, उठा.
तर फायनली आपलं तिघं गाण्यांचं शूट कंप्लीट झालं आहे आणि तिघं गाण्यांचं शूट कंप्लीट करून आपण छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो, पण तिथे Vlog करू शकलो नाही, कारण जे सॉन्गचं शूट होतं ते पोस्टपोन झालं आणि तिथे इंटरेस्टिंग असा Vlog नव्हता बनणार. मला माहिती आहे तुम्हाला काय हवं आहे काय नाही, त्यामुळे मी तिथे Vlog शूट नाही केला आणि फोनची स्पेस पण कमी होती, सांगू नका कोणाला. तर त्यामुळे डायरेक्ट मालेगावला आलो आहे. आणि मालेगावला आता आपलं मित्रांनो कारण असं येण्याचं की आता दिवाळीला घरी असलंच पाहिजे, त्यामुळे आपण घरी आलो आहे. हा Vlog इथेच एंड करतो आणि पुढचा जो Vlog असेल तो असेल दिवाळी स्पेशल Vlog. तर स्टे कनेक्टेड मित्रांनो, बाय बाय.